सातारा तालुक्यातील लिंब येथील शेतकऱ्यांनी शेतीसाठी रस्ता मिळावा या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलेले आहे. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांचा ठाम पवित्रा दिसून येत आहे. महसूल मंत्री यांनी शेतीसाठी रस्ते, गाडावाट रस्ते खुले करण्याचा शासन निर्णय काढला असतानाही सातारा महसूल विभाग टाळाटाळ करत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांच्या या लढ्याला गावकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळत असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन स्थळावर शेतकरी ठिय्या मांडून बसलेले आहेत. जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे. साताऱ्यातील लिंब शेतकऱ्यांचे हे आमरण उपोषण किती दिवस चालते आणि प्रशासन यावर कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
माझं नाव विजय दाजी शिंदे, लिंब, तालुका जिल्हा सातारा. आमची अडचण असं आहे की शेतीसाठी रस्ताच नाही आमच्याला, म्हणजे जरा अडवणूक झालेली आहे. तेव्हा दोन हजार अठरापासून आम्ही ट्राय करतो आहे. दोन वेळा स्थळ पाणी झाली, स्थळ पाणी झाली तरीसुद्धा त्याच्यावर निर्णय निर्णय नाही. तेव्हा तो निर्णय आम्हाला मिळावा त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
तालुका जिल्हा सातारा. आम्ही या ठिकाणी एक दोन वेळा उपोषण केलं, तसे त्याला तक्रार केली, आम्हाला फक्त तारीख पे तारीखच पडली. दोन वर्ष श्रम करून सुद्धा आमच्या रस्त्याचा मार्गाचा पुरेपूर काम केलेलं नाही. एक वेळ तर असं झालं की दीड वर्ष आमचं कागदपत्रच गायब केलं आणि दीड वर्षानंतर पुन्हा आम्ही ट्राय केल्यानंतर पुन्हा म्हणले तुमच्या रस्त्याचं आम्हाला कागदपत्र सापडलं. त्यानंतर सुद्धा आम्हाला पुन्हा एक दीड वर्ष आम्हाला नुसत्या तारखाच दिल्या गेल्या. गंमत अशी आहे की आमच्या क्षेत्राला रस्ता नसल्यामुळं दरवर्षी पावसा पाण्यात किंवा उन्हाळ्यात मशागतीला हा सगळ्यांनाच त्रास होत होता. ज्यावेळेला धान्य निघतं त्यावेळेलासुद्धा धान्य काढताना आम्ही काही वेळा डोक्यावर धान्य काढलं. पूर्वीपारपासून रस्ता होता तो रस्ता बागायत झाल्यामुळं बुद्ध समाजाने ती संपूर्ण आपापली वावरं काढल्यामुळं आमचा येणारा जाणारा रस्ताच बंद झाला. त्यामुळं आम्हाला रस्त्याची फार अडचण झालेली आहे. वास्तविक पूर्वी पाणी नसल्यामुळं त्या मार्गात अडचण नव्हती, पण त्यांनी जसं पाणी केलं, बागायत केली, त्यापासून आमचा रस्ता बंद झाला. शासनानं आम्हाला रस्ता करून द्यावा. आम्ही कमीत कमी वीस ते बावीस शेतकरी अडकलेलो आहोत. तेव्हा लवकरात लवकर निदान रस्ता तुम्ही द्याल तिथून आम आमची तयारी आहे, पण तो रस्ता तुम्ही तुमच्या पद्धतीनं आम्हाला करून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आम्ही आमरण उपोषण करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.